देवबाग किनारपट्टीवर 10 वावच्यात मासेमारी करणाऱ्या बोटी देवबाग येथील मच्छीमारांनी पकडल्या. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतल्यानंतर पोलीस आणि मच्छीमार नेत्यांमध्ये शाब्दिक चकमक उडाली. देवबाग समुद्रात मासेमारी करणाऱ्या 21 बोटी देवबाग येथील मच्छीमारांनी पकडल्या. सुरुवातीला 10 बोटी देवबाग किनाऱ्यावर आणण्यात आल्या. त्यानंतर सायंकाळपर्यंत उर्वरित 11 बोटी देवबाग किनाऱ्यावर आल्या. अशा 21 बोटी देवबाग किनाऱ्यावर लागल्या होत्या. मच्छीमारांनी बोटी पकडल्यानंतर स्थानिक ग्रामस्थ आणि मच्छीमारांनी किनाऱ्यावर गर्दी केली होती. काही वेळाने पोलीस निरीक्षक अरविंद बोडके आपल्या पथकासह दाखल झाले. बोटी पकडल्याची माहिती पोलिसांनी मच्छीमारांकडून घेतली. बोटी पकडल्याची माहिती मिळताच मच्छीमार नेते रविकिरण तोरसकर, छोटू सावजी, हरी खोबरेकर, भाई मांजरेकर, राजू परब, उल्हास तांडेल घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांचा या कारवाईशी संबंध नाही, मत्स्य विभागाने कारवाई करायला हवी असे सांगत मच्छीमार नेते रविकिरण तोरसकर आक्रमक झाले. यावेळी पोलीस आणि मच्छीमार नेत्यांमध्ये शाब्दिक चकमकी उडाल्या. मत्स्य विभागानेच कारवाई करायला हवी अशी मागणी मच्छीमारांनी केली. त्यानंतर पोलीस निरीक्षक अरविंद बोडके यांनी दूरध्वनीवरून मत्स्य विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला. मत्स्य अधिकारी सायंकाळी उशिरा दाखल झाल्यानंतर मच्छीमारांनी बोटी पकडल्याची माहिती दिली. 4 दिवस पारंपरिक मच्छीमारांच्या हद्दीत येऊन मासेमारी सुरू आहे. मत्स्य विभाग कारवाई कधी करणार असा सवाल मच्छीमारांनी केला. त्यानंतर काही मच्छीमार नेत्यांनी पकडलेल्या बोट मालकांना समज देऊन सोडून देण्यात यावी अशी मागणी केली. रात्री उशिरापर्यंत मत्स्य विभाग, पोलीस आणि मच्छीमार यांच्यात चर्चा सुरू होती.
कायदा आणि सुव्यवस्था बिघडत नाही तोपर्यंत तुमचा काही इथे कृपया कृपया तुम्ही वातावरण तंग करू नका.
वेंगुर्लेला गुन्हा दाखल होतो. वेंगुर्ल्याला
तुम्ही NC दाखल करा.
गुन्हा दाखल होतोय.
एक नंबर आरोपी रविकिरण तोरसकर टाका आणि
वेंगुर्ल्याला गुन्हा दाखल. मला तुमची रविकिरण तोरसकर, मला तुमच्याशी काही देणं घेणं नाही.
तुमचा आता इथं काही संबंध नाही.
मला देणं घेणं तुमच्याशी काही नाही.
हा, मग इथं कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न, हा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला नाही.
तुम्ही करू नका, तुम्ही करू नका, तुम्ही करू नका. तुम्ही कायदा व्यवस्था तुम्ही निर्माण करू नका. मला काय करायचं आहे ना हे मला चांगलं समजतं.
ठीक आहे, चालेल, करा तुम्ही, करा तुम्ही.
मला रविकिरण निघवलं, तुम्ही काय करू नका, मलाही चांगलं समजतं.
इथं त्याच्यामुळे जोपर्यंत केस दाखल होत नाही तोपर्यंत तुम्ही हस्तक्षेप करू.
आणि या तुम्ही ह्या बोटीतून अडवण्याचा तुम्हाला कुणी अधिकार दिला? तुम्हाला कुणी? मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं, तुम्हाला अधिकार कोण दिला?
काय भाऊ, 4 दिवस झाले, आम्ही काय करायचं सांगा, आम्ही काय
आम्हाला मारून
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
करायचं?
एक महिना धंदा बंद आहे आमचा.
4 दिवस असतील. मी तुम्हाला मगाशी काय सांगितलं?
हो साहेब, साहेब, साहेब ऐका ना, ऐका ना, हो साहेब ऐका ना साहेब.
मी तुम्हाला मगाशी काय सांगितलं?